नमस्कार सगळ्यांना, Wellness with Damayanti ह्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत आणि I hope की तुम्ही सगळे स्वस्थ आहात, मस्त आहात आणि आनंदी आहात. तर आजचा व्हिडिओसुद्धा आपल्याला खूप मदत करणारा आहे, काहीतरी आपल्याला शिकायला मिळणार आहे. तर ह्यासाठी मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तर आजचा आपला व्हिडिओमध्ये विषय असा आहे, स्पेशली माझ्या मैत्रिणींसाठी हा विषय ठरू शकतो, पण हरकत नाही, सगळ्यांनी ऐकला तरीही चालेल. तर विषय असा आहे की स्वतःच्या भावनांवर ताबा मिळवून बिकट अवस्था सहज टाळू आपण शकतो. कारण की कसं आहे ना, क्रोध, निराशा, एखाद्याबद्दलची घृणा अशा भावनांना पूर्णपणे नष्ट करता येऊ शकत नाही. पण अशा भावनांवर नियंत्रण मिळवून ती स्थिती बिकट होणे होण्याऐवजी ती स्थिती टाळता येऊ शकते बिकट होण्याची. त्यासाठी ना आपल्याला ह्या दोन गोष्टी जरी आपण केल्या ना तरी भरपूर त्याचा फायदा मिळतो. नंबर वन, आपण समाधानी राहायला शिकलं पाहिजे. तर कसं आहे, आपण नेहमी ना स्वतःकडून उत्तम करण्याची अपेक्षा बाळगत असतो. उदाहरणार्थ, एखादं गृहिणी स्वयंपाक करताना जर मनात जेवण अत्यंत स्वादिष्ट बनावे अशी इच्छा धरत असेल आणि तशी तिची इच्छा असेल आणि जेवण बनवून झाल्यानंतर त्यात काही कमतरता दिसली तर त्यांना मग वैताग येतो. कारण का, त्यांनी ती इच्छा धरली होती की ते जेवण आपल्याला स्वादिष्ट करायचं आहे. अशा वेळी आहे त्यात उत्तम स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे आपल्या कुटुंबासाठी आनंददायी वातावरण जेवण बनवण्यात तुम्ही सक्षम व्हाल. प्रतिकूल स्थिती निर्माणच होऊ नये, स्वतःमध्ये नकारात्मक भावना जन्म घेतील अशा स्थितीपासून स्वतःला दूर ठेवा. जर एखाद्या व्यक्तीमुळे आपल्याला त्रास होत असेल तर असा मार्ग काढा की त्या व्यक्तीसोबत आपली भेट होण्याची कमीत कमी शक्यता असेल. त्यातच अजून एक गोष्ट म्हणजे जर आपल्या आजूबाजूला नेहमी आकर्षक लोक असतील तर त्या आकर्षक लोक असल्यामुळे आपल्यामध्ये न्यूनगंड निर्माण होतो. अशा वेळी अशा लोकांकडे लक्ष देण्याऐवजी आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. यामुळे फक्त एकाग्रता तर वाढेलच, पण मनाजोग्या गुणांचा विकासही आपण करू शकतो.
हे झाली पहिली गोष्ट की आपण समाधानी राहायला शिकलं पाहिजे. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपला विचारच बदलायचा. कारण असं म्हटलं जातं, आपले विचार बदलले की आपले आयुष्य बदलतं. म्हणून आपण विचार काय करायचा हे खूप महत्त्वाचं आहे. सकारात्मक करायचा की विचारात्मक करायचा, तसेच आपल्याला परिणाम भेटत असतात. कारण आपले विचारच ना वेगवेगळ्या भावनांना जन्म देतात. जर विचार आपल्याला डिप्रेशनमध्ये टाकत असतील तर इतर काही सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करा. यामुळे विचारांचा आपल्यावर होणारा प्रभाव बदलेल. प्रतिक्रिया बदलण्याचा प्रयत्न करा. नको असलेल्या स्थितीमध्ये आपल्या आपण आपल्यावरील ताबा गमावता अशा वेळी किमान आपल्या प्रतिक्रिया प्रतिक्रियांवर ना ताबा मिळवण्याचा प्रयत्न करा. दीर्घ श्वास घेत डोळे मिटा व स्वतःला शांत करा. गंभीर चर्चेत जर आपल्याला हसू येत असेल तर प्रयत्नपूर्वक चेहऱ्यावरील हावभाव इतर माणसांसारखे ठेवा. विचार व प्रतिक्रिया बदलून आपण आत्मविश्वास वाढवू शकता. सराव केल्यास नकारात्मक स्थितीमध्येही आशावादी दृष्टिकोन राखू शकता. म्हणून आपला विचार बदला. ओके, तर ह्या दोन गोष्टीमधून सुद्धा आपण खूप काही गोष्टी जास्त व्यस्त आपल्या लाईफमध्ये चालू असतात, आपल्या मनाची स्थिती जास्त व्यस्त झालेली असते, ती आपण छान करू शकतो. बिकट अवस्था आपल्या आयुष्यातली आपण टाळू शकतो. तर I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे, हा विषय आवडला आहे. तर चला मग व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.